असं म्हणतात की पाण्यात उडी मारल्याशिवाय त्याची खोली कळत नाही. तसंच स्वतःतले कलागुण ओळखायचे असतील तर आपल्यालाही धाडस करून नव्या आव्हानांना सामोरं जावंच लागतं. प्रत्येक प्रयोगातून येणाऱ्या आव्हानातून आपली प्रतिभा आणि क्षमता उलगडत जाते. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यशाळेतून अश्विनीताई अत्तरं आणि परफ्युम्स बनवायला शिकल्या. त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी स्वतःचा स्टॉल उभा केला. व्यवसायाला गती मिळाली, स्वतःची नवीन ओळख निर्माण केली, ती म्हणजे सावित्री ज्योती महिला बचत गट या रूपाने.
नमस्कार, माझं नाव अश्विनी पांडुरंग राजगुरू. अ, माझ्या बचत गटाचं नाव सावित्री ज्योती महिला बचत गट, घाटकोपर N ward. B M C through training होती दोन दिवसाची. अ, त्याच्यामध्ये सरला मॅडमनी ट्रेनिंग ठेवलेली पाय अ, म्हणजे महिलांसाठी. अ, त्याच्यामध्ये परफ्यूम, अत्तर, त्यातून मी असा विचार केला की अ, आपला बिझनेस यातूनच सुरुवात करावी. बी एम सीच्या मार्गदर्शनाने आम्हाला बचत गटासाठी अ, दोन लाखाचं लोन भेटलं आणि ते त्यातून सर्व महिलांनी थोडा थोडा खारीचा वाटा घेऊन हा बिझनेस चांगला म्हणजे थोडा थोडा चालू केलेला आहे. आणि मला पहिला स्टॉल बी एम सी कडूनच भेटला आपला एनवाडमध्ये लावण्यासाठी. चिक्की आणि चटण्या, परफ्यूम, अत्तर हे स्वतः बनवते आणि बाहेरचं काही बायका बचत गटातल्या ज्या वि- अ, बनवतात त्यांच्याकडून मी घेऊन माल सेल करते. आणि मी एवढंच सांगेन बायकांना बाहेर पडून आपल्या स्वतःच्या पायावरती सक्षम बनलं पाहिजे, आत्मनिर्भर झालं पाहिजे.
अश्विनीताईंनी नव्या संधीचं स्वागत करून स्वतःला आजमावलं, आपल्या स्वप्नांना साकार करण्याचा मार्ग शोधला. याच धाडसाने आणि मेहनतीने यशाचा प्रवास सुरू झाला. हा प्रवास प्रत्येक महिलेला प्रेरणा देतो काहीतरी करून दाखवण्याची.